नमस्कार, आपण आहोत केज तालुक्यातील लाडेगाव या ठिकाणी. अ, संभाजी ब्रिगेडचे केज तालुका अध्यक्ष नवनाथजी अंबाड तात्या अ, हे यांची आपण अ, मुलाखत घेत आहोत. तर अ, न्यूज वनच्या वतीने घेतलेला हा आढावा. अ, संभाजी ब्रिगेड या संघटनेचं आता पक्षात रूपांतर झालेलं आहे. तर अ, एक अ, राजकीय पक्ष एक- एका राजकीय पक्षाचे तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, तर तालुका अध्यक्ष म्हणून तुमची राजकीय भूमिका काय असेल यानंतर आता?
आमची संभाजी ब्रिगेडची राजकीय भूमिका म्हणजे की जेणेकरून की जो जितका कालावधी राजकारणाचा किंवा इलेक्शनचा आहे तितकंच पुरतं राजकारण आणि नंतरचा कार काळामध्ये समाजकारण, ही आमची संभाजी ब्रिगेडची पहिली म्हणजे मेन महत्त्वाची भूमिका आहे आमची.
मराठा आरक्षणासाठी या उभ्या महाराष्ट्रामध्ये मराठे एकत्र आले आहेत एम कार्डच्या नावाखाली. तर अ, संभाजी ब्रिगेडची काय भूमिका आहे नेमकी, की मराठ्यांना आल- आरक्षण किती लवकर मिळावं?
मराठा आरक्षणासाठी आम्ही तर सतत प्रयत्न करतच आहोत. संभाजी ब्रिगेड असतील किंवा स- मराठा सेवा संघांतर्गत जे तेहतीस कक्षाचा जो कारभार चालतो ते सगळ्या संघटना याच्यामध्ये सक्रिय आहेत आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि प्रयत्न शंभर टक्के करत आहोत. जेणेकरून की आत्ताच आपण पाहिलं की चौऱ्याण्णव टक्क्यावाला एस सीचा मुलगा लागू शकतो आणि मराठा किंवा मराठा असेल तर त्यांना जवळपास नऊ एकशे ऐंशी असेल तरी पण त्यांचं सिलेक्शन होऊ शकत नाही. त्यामुळं आरक्षण फार महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. आरक्षणासंदर्भात आम्ही इथून पुढेही आक्रमक राहू आणि आत्ता बी आहोतच.
काल अ, दिनांक एकवीस मार्च रोजी बीड जिल्हा परिषदेचे जे अध्यक्षपद होतं ते सर्वसाधारण महिलेसाठी होतं. म्हणजे मराठा समाजातील महिला त्या ठिकाणी अध्यक्ष झाली असती, परंतु त्या ठिकाणी असं न करता ओबीसी महिलेला त्या ठिकाणी अध्यक्षपद देण्यात आलं. तर अ, संभाजी ब्रिगेडचा तालुका अध्यक्ष म्हणून काय वाटते नेमकं, काही खंत वाटते का?
सर, खंत तर आहेच आपल्याला या संद याच्याविषयी, जेणेकरून की आपल्याला एक तर चान्स भेटत नाही आणि भेटला भेटल्याच्या नंतर ते पण सध्या हे राजकीय वर्तुळात वातावरण पाहून हे फार म्हणजे खळबळजनक गोष्ट अशी वाटते की मतदारांनी मताचा हक्क कुणाला बजावा किंवा कुणाला बजावू नये याचा फार मोठा प्रश्न मतदारांसमोर सध्या तरी निर्माण झालेला आहे. जेणेकरून की कालची परिस्थिती जर पाहिली तर फार म्हणजे जिल्ह्यावर म्हणजे एकतर शोकाकुल वातावरण पसरल्यासारखी ही परिस्थिती आहे की जेणेकरून की मराठा समाजाच्या महिला असताना अध्यक्षपदाच्या दावेदार त्याच्यातसुद्धा असताना सुद्धा काही राजकीय हितापोटी काही लोकांनी कालची जी निवड केलेली आहे.
बहुजनांच्या हितासाठी संभाजी ब्रिगेड हे जे ब्रीद लागलं गेलेलं आहे, तर बहुजनासाठी संभाजी ब्रिगेड भविष्यात काय करणार आहे नेमकं?
बहुजनांसाठी जेणेकरून की संभाजी ब्रिगेड एकतर सक्रिय आहे सगळ्या गोष्टीमध्ये, जेणेकरून की अडीअडचणीला प्रत्येक समाजाच्या कामाच्या अडीअडचणीला आम्ही सामोरे होऊन किंवा सगळ्यांना एकत्र घेऊन काम करतो. आमच्याकडं जातीभेदाचा कुठलाही प्रश्न येत नाही आणि ते संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ हे कुठेही करत नाहीत. जेणेकरून की खेडेकर साहेबांचे जे वाक्य आहेत की मरा बहुजन तितका मिळवावा, त्या पद्धतीनं संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ आणि तेहतीस कक्षाचं काम आम्ही चालू ठेवलेलं आहे.
नवनाथ अंबाड म्हणजे नऊ नाथांचं बळ असलेले नवनाथ अंबाड हे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आहेत, पण त्याशिवाय लाडेगाव या गावी ते उपसरपंचसुद्धा आहेत. तर राजकारणामध्ये काम करत असताना नेमकं आपल्याला काय अनुभव आला आहे?
सर, राजकारणामध्ये अनेक अनुभव येतात आणि राजकारणातला अनुभव हा वेगळा असतो आणि संघटने आणि सामाजिक काम करतानाचा अनुभव हा वेगळा असतो. राजकारणात ज्यावेळेस आपण उतरतो किंवा राजकारणात असतो, राजकारणात म्हटलं की लोकांच्या फार म्हणजे वेगळ्या वेगळ्या अपेक्षा असतात किंवा लोकांच्या वेगवेगळ्या कामाचे दृष्टिकोन असतो आणि सामाजिक दृष्टिकोनामध्ये जर गेलो तर आपण तर समाजाविषयी जेवढे काही कामाच्या चळवळी आपण करतो आणि कामाविषयी जे स समाजातल्या चळवळींविषयी जे लोकांचा अनुभव असतो तो फार वेगळा असतो. त्या संदर्भात आपण काम रस्त्यावर करतोय ते तुम्हाला माहीतच आहे.
बहुजन समाजात समाजाचं अगदी उभरतं नेतृत्व, युवा नेतृत्व नवनाथजी अंबाड यांच्यावर मागच्या सव्वीस जानेवारीला काही समाजकंटकांनी हल्ला केला, तर या हल्ल्यासंदर्भात आपल्याला काय बोलायचं?
सर, तो हल्ला म्हणजे कसा असतो, हल्ला आपण एक चळवळीमध्ये काम करणार आहोत आणि चळवळीमध्ये काम करताना असे हल्ले होणारच आहेत किंवा इतर पक्षांच्या लोकांनी केला किंवा कोणी केला याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. काही गावगुंड असतील किंवा काही समाजकंटक असतील त्याच्यामुळं आपल्यावर हा हल्ला झाला की जेणेकरून की आपण काही समाजामध्ये चांगल्या प्रकारे आपले एक वलय निर्माण झालेला आहे, समाजाचे आपण चांगल्यापैकी काम करतो, त्यामुळं एखाद्यांना किंवा काही जणांना ते योग्य वाटले नसेल म्हणून ते हल्ला केला करण्याचा प्रयत्न त्यांनी शंभर टक्के आपल्यावर केलेला आहे.
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून तुम्ही समाजाकरता काम करता, लोकांचे तुम्ही प्रश्न सोडवता, पण काही काही वेळेला नाही, खूप वेळा असं होतं की आपल्याच समाजातील लोक आपल्याला नावं ठेवतात, टीका करतात. मग असं जेव्हा होतं तेव्हा असं वाटत नाही का आता हे सगळं सोडून द्यावं किंवा आता हे बस करावं?
नाही सर, केडर बेस कार्यकर्ते जे असतात ते कुठल्याही कामात मागं न पडता असे किती हल्ले झाले किंवा किती कोणी काही नावं ठेवले काही झालं तरी आपण त्या गोष्टी करत नाहीत, जेणेकरून की एक केडर बेस असल्यामुळं कुठलंही काम असेल हे धडाडीनं करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतो आणि इथून पुढेही करणार आहोत.
धन्यवाद. न्यूज वनसह प्राध्यापक संतोष रोकडे.